जगभरातल्या मोजक्याच पण अतिशय कर्तृत्ववान राण्यांशी ज्यांची तुलना होते अशी अद्वितीय वीरांगना म्हणजे पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर. महान शासक आणि तत्वज्ञानी म्हणून त्यांचा लौकिक होता. त्यांच्या न्यायदानाचे दाखले अजूनही दिले जातात. अशा अहिल्यादेवी होळकर एक साहसी योद्धा होत्या. धनुर्विद्येत इतक्या पारंगत होत्या की त्यांचं साहस आणि त्यांची प्रतिभा पाहून कित्येक राजे आणि शासक चकित झाले. याशिवाय समाज सुधारणेसाठी त्यांनी केलेलं कार्यही मोलाचं आहे. अशा कार्यकर्तृत्वामुळंच भारताच्या इतिहासात सोनेरी अक्षरांनी त्यांचा उल्लेख होतो. लोकमाता अहिल्यादेवी होळकर यांचा एकतीस मे सतराशे पंचवीस हा जन्मदिवस. अहमदनगर जिल्ह्यातल्या जामखेड तालुक्यात चौंडी या गावी त्यांचा जन्म झाला. वडील मानकोजी पाटील लढवय्ये होते. आपल्या मुलीला त्यांनी भावंडांच्या बरोबरीनं लिहिणं वाचणं शिकवलं. घोडेस्वारी, दांडपट्टा चालवणं, धनुर्विद्या, तलवारबाजी हेही शिकवलं. पुढे खंडेराव होळकर यांच्याशी विवाहानंतर त्या इंदूरला गेल्या. सासरी अहिल्यादेवींना राजनीती, प्रशासन, न्यायदान याचे धडे मिळाले. खुद्द मल्हारराव होळकर यांनी अहिल्यादेवींना राज्यकारभाराचं संपूर्ण शिक्षण दिलं. ते युद्धावर गेले की राज्यकारभाराची जबाबदारी अहिल्यादेवी यशस्वीपणे पार पाडत होत्या. दरम्यान खंडेराव यांना वीरमरण आलं. काही काळानं मल्हारराव होळकर यांचं निधन झालं. राज्याचा संपूर्ण कारभार अहिल्यादेवींनी पार पाडायला सुरुवात केली. त्यांची प्रशासनावर पकड होतीच. राज्यकारभार हा समाजाभिमुख असावा, जनता सुखी आणि समाधानी असावी यासाठी त्यांनी प्रयत्न केले. अगदी आईप्रमाणे जनतेच्या भल्यासाठी काम केलं. म्हणूनच त्यांना राजमाता, लोकमाता म्हटलं जातं. ज्या मनगटात बळ, बुद्धी आणि चातुर्य आहे तोच स्वकर्तृत्वावर लोकाभिमुख राज्यकर्ता होऊ शकतो असा संदेश अहिल्यादेवींनी दिला आणि आपल्या कृतिशील नेतृत्वातून तो सिद्धही केला.